भीमसिंग बाबा लोक रडता राई होईना, मुंड्या अजून येई होईना. मुंड्या सायना बाचीना गाडी दवाखान्याच्या दारावयात, असे रडना तेथच लोक कोण गादीला वारवयस. मग मुंड्याना साहेबान नाही टीव्हील लिहू होईन. मग मुंड्या भीमसिंग मारव जाण नाही टीव्हील लिहू होईन. मग मुंड्याना साहेबान शिष्यानीला जाऊ होईन. शेव झाले ना भीमसिंग बाबा हिया होईना लोकावयाचा, असा मुंड्यानं आणि होईला शिष्या गादीच्या मापावयाचा. मग शास्त्री मग मुंड्याना साहेबाला होता गडाना याचा ना हात. मग शास्त्रीच मारावयाज शिष्यानिले रातो रात. मग मुंड्याना साहेबान शिष्यानीला चढवयाचा, पडा उजेड गडवयाचा. मग बघना वनी ना गड गड खरुना खरच झाला. मग मुंड्याना सायना बान मग मुंड्याना साहेबाला हिरा कुडच सापडला. आगी गडाना वर यज्ञे लोक धन्याला डाऊ होईन. मग भगवनी गडानावर कसं धरील लावू होईन. मग मुंड्याना साहेबान शिष्यानीला चढवयाचा. मग धन्याचं मुंड्यावयानं केला गोंधळ गडवयाचा. मग गडाना याची ना चर्चा चर्चा जगात पांगवयली चर्चा जगात पांगवयली गादी बाबाची चांगवयली. मग गडाना याची ना चर्चा चर्चा होती ना जागो ना जागा, आंधी येऊन गडच बघा. मग शास्त्रीच्या मागच लागा, चला गडच पायावयाला. मग भगवनी गडानावर माती लागाना पायावयाला. मग शास्त्रीना मारव झाला नाव टूच नका हो कोणी. मग शास्त्रीच मारावयाच भगवान गडाचा शिरूच म्हणी. मग गडाना याची ना चर्चा चर्चा जगात पांगवयली गादी बाबाची सांगवयली. मग गडाना याची ना चर्चा चर्चा होती ना गाऊ ना गाऊ, नाही कुणाचं ऐकून घेत नामदेव शास्त्री ना त्यांचंच नाव.
आणि चांदी गईचा नारत बोली सोन घरला ना केली. मग लाखानी वर्ग गयन एकल्या मुंड्या नायानच दिली. अगी चांदी गईचा नारत कोण्या सोन घरानं ना केला. मग शास्त्रीच मारावयाज शिष्या पेट जलव मला. अगी बनानाईला नारत चांदी जळतो ती चाकावयाला. शास्त्री माझ्या ना मारवजाचा लागाच्या मागो कवयाला. आगी चांदी गईचा नारत याला रेस माचे ना गोंड. मग शास्त्रीच मारा गयाच बघून गळाला शिष्याचं दंड. आगीचा किलुना किलुना चांदी कशी गंगू गोडी ना देती. बघून बाबा नायाची ना गादी कशी शास्त्रीला शोभाच देती. बरे.